ज्या प्रकारे बल्टन जे काही प्रकरण आहे महिला डॉक्टर चार माणसं होते त्यामध्ये आता पत्र म्हणजे असंही कळतं की काही खासदारांच्या कोणती हे वारंवार पुरुष मार्टर मी पडतो त्याच्यावर अत्याचार होत होतो मानसिक शारीरिक स्थळ होत काल महाराष्ट्रात दोन महत्वाच्या गंभीर स्वरूपाच्या गुन्हेगार स्वरूपाच्या घटना घडल्या कायद्याचा कसा बोजवायट मध्ये सरकारी रुग्णालयातल्या एका महिला डॉक्टरनं आत्महत्या केली तिला आत्महत्या करावी लागली तिला आत्महत्या प्रवृत्त केलं आणि ते करणारे गुन्हेगार जे आहे ते पोलीस खात्यातले दुसरी घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली एका मुलीवर युवतीवर सपा वार करून तिची हत्या केली ठीक आहे आत्महत्या केली पुढला प्रश्न पण मुंबईच्या रस्त्यावर सपा सप वार करून एका मुलीची हत्या झाली अशा घटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सातत्याने घडताना दिसतात सातत्या मधल्या काळामध्ये वसईत घडल्या मराठवाड्यात घडल्या आणि अत्यंत असंवेदनशील पद्धतीनं गृह खात्याचा कारभार सुरू आहे गृह खात काय करत आहे विरोधकांवर कर पाळत ठेवणं विरोधकांचे फोन टॅप करण पोलिसांना विरोधकांच्या मागे लावणं पोलिसांनी ही व्यवस्था आहे या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात उत्तम काम करण्यासाठी पण पोलीस हे आमच्या पक्षाचे चाकर आणि नोकर आहेत अशा पद्धतीने त्यांना राबवलं जात असेल तर फैटण आणि मुंबई सारख्या दुर्घटना सतत घडत राहतील घटना घडल्यावरती चौकशीचे आदेश विलंबनाचे आदेश कठोर कारवाईचे आदेश या आधीच्या गेल्या साडेतीन चार वर्षातल्या घटनांचं काय झालं कुठपर्यंत आपण आला याविषयी जर तपशील मागितला तर शून्य राज्याच्या पोलीस महासंचालक पदी एक महिला अधिकारी आहेत ना राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरती एक महिला अधिकारी आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्यांना सातत्यानं एक्सटेन्शन देत आहेत कारण त्या कार्यक्षम असाव्यात असं त्यांना वाटत आहे तरीही जर महिला सुरक्षित नसतील आणि महिलांच्या हत्या आणि खून आणि आत्महत्या होत असतील तर मला असं वाटतं की आता भारतीय जनता पक्षातल्या त्या महान सगळ्या महिला नेत्या कुठे गेल्या हे जर इतर कोणाचं सरकार असत तर या महिलांवरील हल्ले अत्याचार खून या विरोधामध्ये सत्ताधारी पक्षाच्या महिला नेतृत्वानं महिला आमदारांनी रस्त्यावर तांडव केला असत आता ह्या सगळ्या गपक आहेत कसली वाट पाहत चित्र गंभीर आहे सरकार, सरकार, सरकार का काम करत नाही सरकारची प्रशासनावर पकड नाही गृह खातं अजगराप्रमाणे निश्चित पडलेलं आहे अशा पद्धतीत या राज्यातील महिला असतील तरुण असतील वृद्ध असतील त्यांची सुरक्षा वाऱ्यावर आणखी एक विषय होता की सध्या भाजपमध्ये अन्य पक्षात होता मात्र जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या नाहीतर जेवढ्या जोराने वाढलो तेवढ्याच जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही असं स्वतः भाजपचे केंद्रीय गडकरी म्हणतात नितीन गडकरीने आपल्या पक्षातल्याच नेत्यांचे कान पोचल्याचं म्हटलं जातं नितीन गडकरी हे कायम कान टोचण्याच्या भूमिकेत असतात नितीन गडकरींची जर गेल्या काही काळातली वक्तव्य भाषण ऐकली तर त्याने कान टोच कानच टोचण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला उपक्रम कान टोचण्याचा काही उपयोग महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये जो भारतीय जनता पक्ष आहे तो मूळ भारतीय जनता पक्ष नसून तो डुप्लिकेट सुजलेला फुगलेला भारतीय जनता पक्ष आहे भारतीय जनता पक्षातले आजच्या आमदार साठ टक्के आमदार साठ पासष्ट भारतीय जनता पक्षातले जे प्रमुख पदाधिकारी आहेत जे स्वतःला नेते म्हणून मिरवतात ते कधी काळी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम करणारे लोक होते त्यांना भारतीय जनता पक्षाची विचारधारा काय माहिती आहे जे कालपर्यंत हाफ चड्डीवर संघाच्या भांड्या शब्दात टीका करत हो होते आज हो। ते संघाच्या चड्ड्या घालून संचलनात सामील होताना जेव्हा पाहतो तेव्हा लोक हसतात लोकांना गंमत वाटते लोक त्याचा मजा घेतात भारतीय जनता पक्षामध्ये आज त्यांच्या स्वतःचे असे वीस टक्केच लोक आहेत आणि बाकी सगळे बाहेरून आलेले हौसे नवसे गवशे आहेत त्याच्यामुळे नितीन गडकरी यांच्यासारख्या जुन्या जाणत्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची वेदना ही खरी आहे प्लसचा नारा दिलाय एकनाथ बघा मला असं वाटतं त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो पाहता भारतीय जनता पक्ष एकशे पन्नास प्लस चा नारा देईल एकनाथ शिंदे गट एकशे वीस चा नारा देईल आणि अजित पवार किमान शंभर जागा मुंबईत जिंकतील असं एकंदरीत त्यांचा आत्मविश्वास दिसतो आणि मग आम्हाला सगळ्यांना राजकारण संन्यास घेऊन हरिहरी करत केदारनाथला जावं लागेल जी गुफा आहे मोदींची तिथे आम्हाला जाऊन बसावं लागेल कारण एकशे पन्नास एकशे वीस बरं का आणि आता अबकी बारवाले पियुष पांडे राहिलेले नाही त्याच्यामुळे त्यांच्या आता अबकी बार मोदी सरकार अबकी बार फडणवीस सरकार अशा घोषणा कोण लिहिणार भारतीय जनता पक्षानं कितीही गर्जना केल्या तरी मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचाच महापौर हे लक्षात घ्याच्यामध्ये आता कारण नाही हे जे आता बोलतायत हा त्यांचं वरवरच अवसान आहे उष्ण अवसान आहे मुंबईमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे मुंबई ठाण्यामध्ये भाजपा आणि भिंदे गटाला पराभव स्पष्ट दिसतोय तुम्ही परवाच्या दिवशी म्हणाला तर मुंबईत तुमचं टार्गेट काय आहे आमचा महापौर होईल म्हणजे आमचा टार्गेट पूर्ण आहे आमचा टार्गेट होईल म्हणजे आमचा महापौर आमचा महापौर शंभर टक्के बसणार आणि सातत्यानं बसणार कोणाच्याही टेकू शिवाय बसणार मुंबईमध्ये ठाकरे बंधू म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मुख्य शिवसेना याशिवाय आमचे सर्व सहकारी पक्ष असे एकत्र येऊन आम्ही पंचावन्न ते साठ टक्के मत घेतोय हा आकडा लिहून ठेवा नाही असं म्हणताय की कोणाच्याही म्हणजे काय समजायचं म्हणजे आमची जी आघाडी आहे आम्हाला पूर्ण बहुमत मिळेल आम्हाला बहुमतासाठी जे भारतीय जनता पक्षाला करावं लागतं तोडा तोडी फोडाफोडी हा माणसं विकस घेणं ते करावं लागणार नाही आमच्या आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल आणि मुंबईचा महापौर हा मराठी आणि विचारांचाच होईल नाही आकड्यांनाही तुम्ही म्हणाल तुम्ही सत्तर पार ठाण्यात म्हणाला मुंबईत असं काही टार्गेट सेट आहे का मुंबई, मुंबई। जागा दोनशे सत्तावीस पैकी किती मुंबईचा आकडा मी देणार नाही याचं कारण असं आहे की परिस्थिती रोज बदलते आणि सकारात्मक चित्र असं निर्माण होत आहे की आम्हाला सगळ्यांना मिळून उत्तम आकडा मिळतो एवढं सांगतो उत्तम आकडा आहे आणि त्या आकड्यावरती मुंबईचा महापौर हा आमचा होणार शुद्ध मराठी मराठी मनाचा मराठी मातीचा मराठी विचारांचा आणि उद्धव आणि राज ठाकरे या बंधूंचा मुंबईची लढाई प्रतिष्ठेची आहे महायुती अन्य ठिकाणी महायुती होईल की नाही असं असताना मुंबईत मात्र तिन्ही पक्ष एकत्र याचा अर्थ असा आहे की मुंबईच्या संदर्भात त्यांच्या मनामध्ये भीती आणि शंका आहे जे ठाकरे बंधूंनी आव्हान उभं केलेलं उभं केलेलं आहे त्या वादळाशी सामना करणं भाजपला शक्य नाही निंद्याना शक्य नाही अजित पवारांचा प्रश्नच येत नाही म्हणून ते सगळे आता एकत्र येत आहेत सुरू आहे चालू त्या हिंदी मे महाराष्ट्र महिलाओं की सुरक्षा पूरी से संकट एक में महाराष्ट्र सबसे सुरक्षित राज्य लिए मुंबई लिए कल अगर ये पश्चिम बंगाल में होती अगर ये घटना केरल में होती अगर ये घटना कर्नाटक में होती अगर ये घटना हिमाचल प्रदेश में होती तो भारतीय जनता पार्टी पूरे देश भर में इस प्रकार से हंगामा कर कि इतना बड़ा संकट महिलाओं पर आ गया है लेकिन कल मुंबई में एक लड़की के ऊपर भर सड़क पर हमला हुआ उसकी हत्या हुई मुंबई शहर में जो सबसे सुरक्षित माना जाता है फलटन सातारा डिस्ट्रिक्ट में एक महिला डॉक्टर को आत्महत्या करने की नौबत आ गई उसके ऊपर एक पुलिस ऑफिसर ने बलात्कार किया और कहा गृह के मामले में ये सरकार और गृह मंत्रालय महाराष्ट्र का पूरी तरह से असंवेदनशील है सरकार क्या कर रही तो जो अपने विरोधक है उनके ऊपर निगरानी रखने के लिए पूरा पुलिस का इस्तेमाल हो रहा है विरोधक हमारे विरोधियों होंगे उनके खून टैप हो रहे है हा? राजनीतिक दल तोड़ने फोड़ने के लिए पुलिस का इस्तेमाल हो रहा है लेकिन महिलाओं की सुरक्षा सड़क पर हवा में दो महिलाओं की हत्या एक दिन होती है और कहा है हमारे गृह मंत्री देवेंद्र फडणवीस जी कहा है लाडली बहन क्या वो लाडली बहन नहीं है जिनकी हत्या हुई चलिए थैंक यू एक शिंदे ने सांस मुलाकात करने वाले भारतीय जनता पार्टी ने 1+100 का नारा दिया है देखिए बात ऐसी है यो उनका इंटरनल मामला है अमित शाह उनके पार्टी के प्रमुख है एकनाथ शिंदे की जो पार्टी है उसके पार्टी के चीफ अमित शाह है तो भागकर उनके पास ही जाएंगे ना नाम की शिवसेना है जो शिवसेना उनको अमित शाह ने बनाकर दी और बॉस दिल्ली में बैठे हैं अमित शाह बॉस है उनके तो बॉस के चरणों हो गए सर डिफेंडर